नमस्कार, आज आपण वाळवणातली तिखट आंबट चटपटीत अशी कैरी बनवून घेणार आहोत. ही कैरी मस्तपैकी तोंडी लावायला, त्याचप्रकारे मधल्या वेळेमध्ये काहीतरी चटपटीत खायची इच्छा होत असेल तर तोंडात एखादी फोड टाकून मस्तपैकी याचा आस्वाद घेण्यासाठी ही masala kairi तयार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे काही मी ताज्या अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्या मस्तपैकी आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत, कारण की मार्केटमधून आणलेल्या या कैऱ्यांवरती भरपूर धूळ असते. चला तर मग याला आपण धुवून घेऊया. एका बाउलमध्ये पाणी घेतलेले आहे आणि या बाउलमध्ये आपल्याला या कैऱ्या घालून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तसं पाहायला गेलं उन्हाळा म्हटलं की त्यामध्ये कैरीच्या भरपूर आपण रेसिपी बनवत असतो. कैरीचं पन्हं झालं, लोणचं झालं, इन्स्टंट कैरीची चटणी झाली, त्याचप्रकारे इन्स्टंट लोणचं झालं, कैरीची लोणजी झाली. त्याचप्रकारे आज आपण त्यातलाच एक प्रकार म्हणजे masala kairi बनवून घेणार आहोत. ही masala kairi तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता. मधल्या वेळेत खाण्यासाठी, तोंडी लावण्यासाठी चटपटीत अशी ही masala kairi बनवून मस्तपैकी वर्षभर तुम्ही साठवून ठेवू शकता. तर आता ही masala kairi बनवण्यासाठी सर्वात सुरुवातीला आपल्याला कैऱ्या छान अशा धुवून घ्यायच्या आहेत आणि कैरीची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. तर आपल्याला हव्या तेवढ्या कैऱ्या इथे घ्यायच्या आहेत आणि त्याची आपल्याला देठ काढून अशा प्रकारे एका सुरीच्या सहाय्याने याचं साल काढून घ्यायचं आहे. आता ही masala kairi तुम्ही वर्षभर साठवून आरामात ठेवू शकता. त्याचप्रकारे आवडेल तेव्हा तुम्ही मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी, तोंडी लावण्यासाठी ताटामध्ये नक्कीच वाढू शकता. ही masala kairi आपल्याला बनवण्यासाठी इथे मी जवळपास साधारणपणे तीन ते चार कैऱ्यांचा वापर करणार आहे. तुम्हाला जर याचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही अर्धा ते एक किलो कैऱ्यांचा वापर देखील बनवू शकता. बरं, ही masala kairi तुम्ही तोंडी लावण्यासाठी, मधल्या वेळेत खाण्यासाठीच वापरू शकता असं नाही, तर तुम्ही जी गोडी डाळ बनवता त्यामध्ये देखील या कैरीच्या दोन फोडी जर घातल्या, डाळ अप्रतिम अशी बनवून तयार होते. आता या कैरीच्या साली काढून घेतलेल्या आहेत मी आणि आता या कैरीच्या आपल्याला पातळ अशा फोडी बनवून घ्यायच्या आहेत. तसं पाहायला गेलं तर याच्या तुम्ही जाडसर फोडी देखील बनवू शकता, पण आज आम्ही इथे पातळ अशा फोडी बनवून घेणार आहे, कारण की उन्हाळा भरपूर कडक पडलेला आहे आणि या कडक उन्हाळ्यामध्ये या पातळ फोडी पटकन झटपट सुकल्या जातात. तर याच्या अशा प्रकारे मी पातळ फोडी सगळ्याच करून घेणार आहे. सर्व कैरीच्या फोडी तयार झाल्यानंतर इथे एका बाउलमध्ये आपल्याला या फोडी घालून घ्यायच्या आहेत. तर जवळपास अर्धा बाउल इतका या कैरीच्या फोडी तयार झालेल्या आहेत. आता masala kairi बनवण्यासाठी इथे आपल्याला काही सुके मसाले घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये लाल तिखट घेतलेलं एक चमचा, अर्धा चमचा सफेद मीठ घेतलेला आहे, दोन चमचे पिठी साखर, पाव चमचा इथे मी काळी मिरी पूड घेतलेली आहे, त्याचप्रकारे अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पूड घेतलेली आहे, पाव चमचा इथे काळं मीठ घेतलेलं आहे.
आता हे सर्व जे सुके मसाले आहेत ते आपल्याला या कैरीमध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही जर आवळा सुपारी खात असाल तर त्यामध्ये देखील हे सर्व मसाले पडलेले असतात आणि त्यामुळे आवळा सुपारी इतकी खमंग अशी बनून तयार होते. तर आज आपण अशाच प्रकारची masala kairi बनवण्यासाठी हे मसाले वापरून घेणार आहोत. तर पिठी साखर इथे मी जवळपास दोन ते अडीच चमचे इथे घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार या पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. सर्व मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. या मसाल्यामध्ये इथे मी हळद घ्यायची विसरलेली आहे, ती आपण हळद नंतर घालून घेणार आहोत. आता हे सर्व मसाले आपण या कैरीला लावून घेणार आहोत. व्यवस्थित ह्या मसाल्यांचं कोटिंग या कैरीला झालं पाहिजे. आता पिठी साखर घातल्यामुळे काय होतं की सर्व मसाले कैरीला छान असे चिकटून बसतात. मस्तपैकी आता ही कैरी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि सांगितल्याप्रमाणे यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा ही कैरी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता तयार झालेली ही मिक्स केलेली कैरी आपल्याला या कैरीच्या फोडी एका स्टीलच्या ताटामध्ये व्यवस्थित पसरवून ठेवायच्या आहेत. तर एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला एक एक करून अशा प्रकारे या कैरीच्या फोडी व्यवस्थित पसरवून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे काय होतं की कैरीच्या फोडी व्यवस्थित सुकल्या जातात, त्याच प्रकारे या फोडी एकमेकांना चिकटत नाहीत. तर आता या कैरीच्या फोडी जवळपास दोन ताटामध्ये आपल्याला पसरून घ्याव्या लागतील. तर इथे मी जवळपास दोन ताटं तयार करून घेतलेले आहेत आणि ह्या कैरीच्या फोडी दोन ते तीन दिवसामध्ये खूप छान अशा कोरड्या फटफटीत सुकून तयार होतात, कुठेही हाताला चिकटत नाहीत. आता ह्या masala kairi तयार झालेली आहे. वाळवणातली ही masala kairi आता आपल्याला एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. ही कैरी सहजपणे वर्षभर तुम्ही टिकवून खाऊ शकता. गोडी डाळ जर तुम्ही बनवत असाल त्यामध्ये देखील या कैरीचा वापर करू शकता किंवा नॉनव्हेज बनवत असताना मासे जेव्हा तुम्ही बनवता त्यामध्ये देखील याच्या दोन फोडी जरी घातल्या अप्रतिम असं माशांचं सार बनवून तयार होतो. आता ह्या सर्व masala kairi मी भरून घेतलेली आहे. तर ही मसाला कैरीची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आता ही masala kairi खाण्यासाठी तयार झालेली तिखट चटपटीत आंबट गोड अशी masala kairi नक्की एकदा बनवून बघा. रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.